यावर्षी पडलेल्या पावसामुळे गावातील नदी नाले ओढे बंधारे अगदी तुडुंब भरून वाहत आहेत. यामुळे शेतकरी अगदी सुखावलेला दिसत आहे. गेल्या काही दिवसामध्ये शेतातील पीक अतिशय जोमाने आलेली आहेत. पुढच्या दोन तीन वर्ष जमिनीतील ग्राउंड लेव्हल वॉटर वाढल्यामुळे पाण्याची चिंता मिटलेली आहे. यामुळे शेतकरी सुखावलेला आहे. खरीप हंगामातील पिकांचे जरी नुकसान झालं असलं तरी रब्बी हंगामातील पिके आणि ऊस शेती यामुळे फायद्याची ठरणार आहे. यावर्षी पडलेल्या पावसामुळे गावातील नदी नाले ओढे बंधारे अगदी तुडुंब भरून वाहत आहेत. यामुळे शेतकरी अगदी सुखावलेला दिसत आहे. गेल्या काही दिवसामध्ये शेतातील पीक अतिशय जोमाने आलेली आहेत. पुढच्या दोन तीन वर्ष जमिनीतील ग्राउंड लेव्हल वॉटर वाढल्यामुळे पाण्याची चिंता मिटलेली आहे. यामुळे शेतकरी सुखावलेला आहे. खरीप हंगामातील पिकांचे जरी नुकसान झालं असलं तरी रब्बी हंगामातील पिके आणि ऊस शेती यामुळे फायद्याची ठरणार आहे. यावर्षी पडलेल्या पावसामुळे गावातील नदी नाले ओढे बंधारे अगदी तुडुंब भरून वाहत आहेत. यामुळे शेतकरी अगदी सुखावलेला दिसत आहे. गेल्या काही दिवसामध्ये शेतातील पीक अतिशय जोमाने आलेली आहेत. पुढच्या दोन तीन वर्ष जमिनीतील ग्राउंड लेव्हल वॉटर वाढल्यामुळे पाण्याची चिंता मिटलेली आहे. यामुळे शेतकरी सुखावलेला आहे. खरीप हंगामातील पिकांचे जरी नुकसान झालं असलं तरी रब्बी हंगामातील पिके आणि ऊस शेती यामुळे फायद्याची ठरणार आहे.